आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर मंगळवार मुलीच्या खूनप्रकरणी मेमाणे दांपत्याचे बेमुदत आमरण उपोषण सुरू. अहिल्यानगर. न्याय मिळाल्याशिवाय उठणार नाही या निर्धाराने केंद्रीय सतर्कता आयोग नवी दिल्ली प्रमाणित व कृषी व जनविकास प्रतिष्ठान संचलित भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन यांच्या वतीने आज पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात बेमुदत आमरण उपोषणाची ठिणगी पेटली. अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या उपोषणाने पोलीस प्रशासनावर मोठे प्रश्नचिन्ह उभे केले आहे. उपोषणकर्ते सौ लता शशिकांत मेमाणे व श्री शशिकांत नथू मेमाणे राहणार रायतळे, तालुका पारनेर यांनी आपल्या मुलगी श्रद्धा प्रमोद घोलप हिच्या मृत्यूला थेट खून असल्याचा आरोप करत हक्काचा न्याय मिळेपर्यंत उपोषण थांबवणार नाही असा ठाम पवित्रा घेतला आहे. मेमाणे दांपत्याच्या आरोपानुसार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांना श्रद्धाचा पती प्रमोद सुदाम घोलप याने गळा आवळून निर्घृणपणे हत्या केली असे निवेदनात नमूद केले आहे. तरीही सुपा पोलीस स्टेशनमध्ये वारंवार धावपळ करूनही गुन्हा दाखल करण्यास पोलीस टाळाटाळ करीत आहेत अशी संतापजनक परिस्थिती त्यांनी मांडली. या निष्क्रियतेच्या विरोधात आज झालेल्या उपोषणाला आई सौ लता मेमाणे, वडील शशिकांत मेमाणे, संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे, प्रदेश कार्याध्यक्ष रघुनाथ आंबेडकर तसेच पारुबाई शिंदे, दीपक मेमाणे, अर्जुन मेमाणे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अन्याय अत्याचाराविरोधात लढा देणे हीच आमची ओळख. तक्रारीत नमूद असलेले इसम संरक्षण देणाऱ्या व्यवस्था आम्ही कधीच सोडणार नाही, असा इशारा अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांनी दिला. पोलिसांवर वाढता अविश्वास, निष्क्रियतेचा आरोप आणि एक आई-वडिलांचा टोकाचा संघर्ष या सर्वांमुळे अहिल्यानगर जिल्हा प्रशासनात खळबळ उडाली असून उपोषणाला न्याय मिळेपर्यंत ताण वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. यावेळी शशिकांत मेमाणे म्हणाले की आम्ही सुपा पोलीस ठाण्यात वेळोवेळी धावपळ केली, पण अजूनही गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ होते आहे. आरोपीला संरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आम्हाला गंभीर संशय आहे. आमच्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही हे उपोषण थांबवणार नाही. पोलीस प्रशासनाने आता तरी जागे होऊन तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा आमचा लढा आणखी तीव्र होईल.
आज अ, या ठिकाणी पारनेर तालुक्यातील रायतळे या ठिकाणचे जे मेमाणे दाम्पत्य या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. त्यांची मुलगी श्रद्धा तिचा दोन तीन महिने झाले त्यांच्या जावयाने निर्घृण असा खून केलेला आहे, गळा आवळून, असा त्यांचा आरोप आहे. परंतु पोलिसांनी शहानिशा न करता, कुठल्याही प्रकारची त्यांची फिर्याद न घेता उलट सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांना दमबाजी केली जाते आणि आज मितीपर्यंत तीन महिने उलटू नये या ठिकाणी यांचं फिर्याद एफ आय आर दाखल केलेली नाही. त्यामुळं या खुनाबाबत संशय हा अधिकच बळावतो आहे. यानंतर हे दाम्पत्य असेल किंवा त्यांचे नातेवाईक सर्व या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आलेले आहेत. तर ते आमच्या भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन या संघटनेकडे न्याय मागण्यासाठी आले आणि आजपासून या ठिकाणी अहिल्यानगर पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी हे आमरण उपोषण या कुटुंबियाचे या ठिकाणी सुरू झालेले आहे. भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन असेल किंवा जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन असो, अशा अनेक संघटनांनी या उपोषण पाठिंबा दिलेला आहे. आणि जोपर्यंत फिर्याद सुपा पोलीस अहिल्यानगरमध्ये प्रस्थापित करावं आणि अशा प्रकारे जे आर्थिक देवाणघेवाण करून आरोपींना पाठीशी घालण्याचं काम पारनेर तालुक्यात असेल किंवा सुपा पोलीस ठाण्यात असेल, या ठिकाणी एम I D C मुळे आर्थिक सुबत्ता आलेली आहे आणि परप्रांतीय कामगार या ठिकाणी बहुसंख्येने आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्तीची वाढ झालेली आहे आणि याच प्रकारात हा गुन्हा मोडतो. या मुलीचा खून झाल्यानंतर तीन महिने आज जवळजवळ उलटले. या दाम्पत्याने पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी विनंती अर्ज सुद्धा दिलेले आहेत, परंतु त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणून आजपासून हे मेमाणे दाम्पत्य आणि त्यांचे कुटुंबीय नातेवाईक या ठिकाणी आमच्या संघटनेसह आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तर मग दोन मिनिटं.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
ओके
जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाऊसाहेब कांबळे आणि मी रघुनाथ आंबेडकर प्रदेश कार्याध्यक्ष, आम्ही भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन चे संस्थापक अध्यक्ष माननीय अरुणराव यांना आंधळे पाटलांना आम्ही संघटनेला पाठिंबा दिलेला आहे.
ओके ओके हा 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 हा
हे आमच्या तालुक्यातील कुटुंब आहे आणि दोन तीन महिने झाले अद्यापपर्यंत पोलीस स्टेशन सुपा येथे ज्योती गडकरी मॅडम यांनी गुन्हा दाखल करून का घेतला नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांना काही मॅनेज केले की काय हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. भविष्यात काय चौकशी होईल ती होईल, तर या फरक दाखल करून घ्यायला काय हरकत आहे? माननीय अधिक पोलीस अधीक्षक साहेब सोमनाथजी घाडगे साहेब तसेच माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांना या कुटुंबाच्या वतीने आम्ही विनंती करतो की त्वरित यांना न्याय मिळावा, अन्यथा आम्ही आझाद मैदान मुंबई येथे या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याकरता आंदोलन करणार आहोत.
संघटना. हा हा हो हो समोसा वगैरे
आज शशिकांत मेमाणे माझे नाव. आज राहणार रायतळे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
आज तीन महिने उलटून हे श्रद्धाचा खून झालेला आहे, तरीही गडकरी मॅडम आम्ही पहिल्यापासून जात पोलीस स्टेशनला कधीही त्यांनी आमची दखल घेतली नाही. ते काय म्हणते, तुम्ही बाहेर व्हा, इथं बसू नका, किंवा लेडीज जरी गेल्या त्यांच्या पुढं त्यांना खुर्ची बसून देत नाही. ते म्हणते तुम्ही उभे राहा. आणि जो खुनी राक्षस प्रमोद घोलप त्याच्याशी एकदम आपला जवळ नातले नातेवाईक आहे अशा पद्धतीने त्याची वागणूक चाललेली. आमच्या जरी बसलेला असला तरी हे मडकट मरकट पोलीस त्याला उठून घेऊन जाते, एक पन्नास फुटाव पंचवीस फुटाव, आणि त्याच्याशी एकदम हसून बोलते. आम्हाला संशय, यांनी लाख दोन लाख रुपये दिलेले आहेत पोलीस स्टेशनला, आमचा गुन्हा कधीही दाखल करून घेत नाहीत, हे आमचा संशय यांच्यावर.
स्त्री असून महिला महिला आहे तिथली पी एस आय स्त्री, तरी तिने केस नोंदून नाही घेतली का? स्त्रियांवर अत्याचार बंद झाला पाहिजे ना? का स्त्रियांवर अत्याचार चालू राहायला पाहिजे? न्याय न्यायव्यवस्था कशासाठी आहे? न्याय द्यायला आहे. मग आपल्या जनतेला सांगतात तुम्ही कायदा हातात घेऊ नका, मग आमच्या हातात कायदा द्या. तुम्ही कायदा का नाही घ्यायचा? पोलीस कशासाठी आहे? न्याय देण्यासाठी. पोलीस न्याय देत नाही तर जनता कायदा हातात घेणारच. आज आज दोन महिने होता, तिसरा महिना होईल की न्याय भेटला नाही तिला अजून. का न्याय भेटत नाही? न्याय व्यवस्था गप्प आहे, पोलीस गप्प आहे. तर आज डी एस पी ऑफिसला पत्र देऊन सुद्धा त्यांनी काही त्याला अटक केली नाही. गुन्हेगार आज मोकाट फिरत आहे. का मोकाट फिरत आहे? स्त्रियांवर अत्याचार कधी बंद होणार मग? तर प्रमोद घोलप याला जास्तीत जास्त शिक्षा होऊन, जशी श्रद्धा प्रमोद घोलप हिला फाशी देऊन संपवले, तसेच प्रमोद घोलप याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होऊन त्यालाही जशी फाशी त्यांनी दिली तशी त्याला व्हावी. आणि हीच पोलिसांना न्यायव्यवस्थेला विनंती आहे की तिला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि नाही दिला तर आम्ही इथून उठणार नाही, गप्प बसणार नाही. श्रद्धा आज आपल्यात नाही, पण आम्ही तिचा आवाज बनून उभा राहणार की तिला न्याय भेटला पाहिजे. आणि न्याय व्यवस्था सांगते, न्याय नाही दिला तर आम्ही जनता न्याय हात कायदा हातात घेऊन त्याला जे करायचं ते आम्ही करू.
आम्ही पोलीस स्टेशनला वारंवार जातो तरी त्यांनी आमची केस नोंदवून घेतली नाही. ते गडकरी मॅडम म्हणतात तुम्ही कोणता असा कोणता गुन्हा दाखल करता, पी एम रिपोर्टमध्ये काय आलंय? आता पी एम रिपोर्टमध्ये माझ्या मुलीला मारलेलं आलंय तरी त्या म्हणतात नाही नाही असं नाही मारलेलं नाही आलं. ते म्हणतात तुम्ही अशी केस नोंदवूच शकत नाही, आम्ही नोंदणार नाही तुमची केस. आम्ही दहा वेळा तिथे जातोय, सारखं जातोय, आम्ही रोज म्हणलं तरी तिथे जातोय. आम्हाला खुर्च्यावर त्या दिवशी बसून सुद्धा ते व्हा बाहेर व्हा म्हणतात, लगेच इथून निघा. आणि दरवेळेस गेलो का आमची केस नोंदवून घेत नाही ते. आता आम्ही जर नाही जर मुलीला माझ्या न्याय दिला तर आम्ही आता इथं आत्महत्या करणार.